सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. 2 एकर मका पीक असलेला उत्तम प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. 2000 रुपये प्रति गुंठा या दराने ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा. हा प्लॉट सावंत सरांच्या गुळाचा कारखाना आहे. गुळाच्या कारखान्यालगत जो डांबरी रोड सरकुली रस्ता आहे, त्या कारखान्यापासून 200 ते 300 मीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. तुम्ही त्वरित संपर्क करू शकता. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.